आधुनिक भारताचे शिल्पकार पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेस भवन येथे अभिवादन. आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता धुळे शहरातील काँग्रेस भवन या ठिकाणी सकाळी 9 वाजता आधुनिक भारताचे शिल्पकार पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमा पूजन करण्यात आले. तदनंतर अभिवादन करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष भा. ई. नगराडे यांनी स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या आधुनिक भारताचे शिल्पकार व देशांमध्ये टाचणी देखील बनत नव्हती, या देशामध्ये आधुनिकीकरण करून देशाची जडणघडण करून देशाला जनतेला मोठा दिलासा दिला होता. अशा महान नेत्याची जयंती आज काँग्रेस भवन या ठिकाणी साजरी करण्यात आली. तर प्रसंगी शहराध्यक्ष साब्बीर शेख, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर अप्पा जाधव, काँग्रेस सेवादल अध्यक्ष राजेंद्र खैरनार, ओबीसी राष्ट्रीय नेते प्राध्यापक विलासराव पाटील, सेवादलच्या महिला अध्यक्षा श्रीमती भावना गिरासे, सेवादलचे उपाध्यक्ष आयुब खाटीक, काँग्रेस कमिटी सरचिटणीस भिवसन आहिरे, फारुख पटेल, घरेलू कामगार संघटनेचे अध्यक्ष मधुकर मरसाडे, शहराध्यक्ष दीपक पाटील, प्रकाश शर्मा, पवार सर, निलेश पाटील, अस्लम शेख, महेंद्र निकम, काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.